नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Kairichichutney बघणार आहोत. तर कैरीची मी साल काढून घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेऊया. कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत, आता ह्या जारमध्ये घालूया. त्याला आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे 4 ते 5, 1 चमचा जिरे घालायचे, लाल तिखट घालायचे, हिंग घालायचं आहे, काळं मीठ चवीनुसार, आपलं नेहमी मीठ टाकतो ते घालायचं आहे. आणि हे आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. हे पाणी न घालताच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चटणी आपण काढून घेऊया. मस्त अशी आंबट गोड तिखट आपली Kairichichutney झालेली आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, छान होते ही तोंडी लावायला. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.